Vicky Kaushal चा chhaava हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करतोय. रिलीजपासून सिनेमाच्या कमाईचा वेग दिवसागणिक वाढताना दिसतोय. या सिनेमात छत्रपती संभाजी महाराजांची जीवनगाथा दर्शवली आहे. त्यामुळे chhaava आता केवळ सिनेमा नव्हे तर कित्येकांसाठी भावनिक विषय ठरलाय. अशातच आता सोशल मीडियावर Chhaava 2 हा सिनेमा येणार असल्याचं बोललं जात आहे. आता यात किती तथ्य आहे ते या व्हिडिओतून जाणून घेऊया. सोशल मीडियावर Chhaava 2 येणार अशा चर्चांनी जोर धरलाय आणि याचं कारण ठरतंय अभिनेता ठाकूर अनूप सिंगचे वक्तव्य. बॉलिवूडचा chhaava हा सिनेमा येण्यापूर्वी 2024 मध्ये धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा मराठी चित्रपट आला होता. या चित्रपटात अभिनेता ठाकूर अनूप सिंगने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली होती. येत्या काळात याच चित्रपटाचा दुसरा भाग प्रदर्शित होणार असल्याचे अभिनेत्याने एका मुलाखतीत सांगितलंय. विकी कौशलच्या छावाविषयी बोलताना अनूप सिंगने आपल्या चित्रपटाचा दुसरा भाग येत असल्याचे सांगितले. एका मुलाखतीत बोलताना anoop singh म्हणाला, मी विकी कौशलचा मोठा चाहता आहे. त्याचा सॅम बहादूर सिनेमा पाहिला तर कळेल त्याने ती भूमिका हुबेहूब साकारली आहे. त्यामुळे जेव्हा chhaava सिनेमात Vicky Kaushal छत्रपती संभाजी महाराज साकारतोय समजलं तेव्हा माझी उत्सुकता वाढली. त्याने ही भूमिका कशी साकारली असेल हे पाहण्यासाठी मी आतुर झालो. दरम्यान त्यांनी एकाच सिनेमात छत्रपती संभाजी महाराजांचे पूर्ण आयुष्य दाखवलंय, पण आम्ही त्यासाठी 2 भाग केले, कारण इतक्या महान व्यक्तीचे चरित्र तुम्ही 3 तासात काय आणि किती दाखवू शकाल. त्यामुळे आम्ही डिटेलिंगमध्ये चित्रपट बनवतोय आणि दोन्ही सिनेमात फक्त तेवढाच फरक आहे. पुढे म्हणाला, chhaava सिनेमा पाहिल्यानंतर धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाच्या दुसऱ्या भागाला प्रेक्षकांचा आणखी चांगला प्रतिसाद मिळेल असं मला वाटतं. हा सिनेमा रिलीज होणार म्हणून आम्ही दुसऱ्या भागाची घोषणा केली असं यात काहीही नाही. आम्ही 2 वर्षांपूर्वीच हा चित्रपट सविस्तर स्वरूपात 2 भागात दाखवायचा ठरवले होते. त्यावेळी आम्ही chhaava सिनेमाबद्दल ऐकलं सुद्धा नव्हतं. यावेळी अनुपने असंही सांगितलं की येत्या काळात मला आणखी ऐतिहासिक भूमिका साकारण्याची संधी मिळाली तर मी त्या देखील करेन. धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या मराठी चित्रपटात अभिनेता thakur anoop singh सोबत अमृता खानविलकर, प्रदीप रावत, भार्गवी चिरमुले आणि आनंद पिंपळकर या कलाकारांच्या देखील महत्त्वपूर्ण भूमिका आहेत. तुम्ही या चित्रपटाच्या दुसऱ्या भागाची आतुरतेने वाट पाहताय का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.